मुहूर्त गुरुपौर्णिमेचा आणि त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय चंद्रशेखर वाघ यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून लेखक पत्रकार मनीष वाघ यांच्या विश्लेषण नामक लेखन संग्रहाचं प्रकाशन समाजसेवक डॉ राजेश मडवी यांच्या हस्ते संपन्न झाले विश्लेषण लेखन संग्रह म्हणजे जणू बौद्धिक पोस्टमॉर्टमच असे डॉक्टरांनी वर्णन केलं आहे कविता पर्यावरण समाजकारण राजकारण अशा विविध विषयात वाघ यांनी बरीचशी पुस्तकं लिहिली आहेत स्तंभलेखन करताना समाजात घडणाऱ्या घटना दुर्घटना शासन प्रशासन यांचे निर्णय यावर वाघ हे परखड लेखन करतात आणि समाज माणसामध्ये प्रबोधन जागरूक करतात सदर कार्यक्रमात साहित्यिक ॲडव्होकेट मनोज वैद्य निशिकांत महाकाळ विनोद पितळे मनोहर बापट दामले मिश्रा असे विभूती उपस्थित होते सदर लेखन संग्रहाचं प्रकाशन सिद्धी फ्रेंड पब्लिकेशन प्रकाशकाने केले आहे जाहीर याबद्दल बोलायचं तर विश्लेषण म्हणजे इंग्रजीमध्ये अॅनालिसिस तुम्ही कुठल्याही गोष्टीचं अॅनालिसिस करता त्याचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह त्याचे साईड इफेक्ट या गोष्टी बघितल्या जातात आणि तसं समाजात घडणाऱ्या चांगल्या घटना किंवा दुर्घटना शासन प्रशासन अशा ज्या काही गोष्टी समाजात घडतात त्याचं विश्लेषण करून त्यांनी बऱ्याच ठिकाणी मनीष सरांनी बऱ्याच ठिकाणी हे लिहिलेले आहेत लेख आणि त्याचा आता संग्रह करून त्याचं हे एकसंघ असं पुस्तक त्यांनी बनवलेलं आहे त्याच्यात विश्लेषण त्याचं दुसरं सांगावं तर ती क्रिकेटचं बोलावतं ही विसावी ओव्हर आहे पेपरमध्ये ॲज अ डॉक्टर बोलावं तर हा पोस्टमार्टम आहे बौद्धिक पोस्टमार्टम आहे हा आणि जे वाचक आहे त्यांनाच प्रश्न आहे त्यांचं प्रबोधन की या गोष्टी आपण कशा घ्या आपल्या पुढे प्रशासनाने तेव्हा या घडल्या तर तुमचं मत काय ते वाचकाला बोलतं करतात जरी हे वन वे मीडिया आहे तरी पण या स्तंभात तुमच्या वाचकाला त्या बोलतो आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया आता फार मोठी लढाई आहे आणि त्या ह्याच्यात प्रिंट मीडिया जिवंत ठेवायचा याबद्दल खूप कौतुक आहे त्यांच्या पाठीशी स्वर्गीय चंद्रशेखर वाघ हे त्यांचे वडील आहेत ज्येष्ठ पत्रकार सहज लोकसत्ताचे संपादक त्यांची प्रतिभा त्यांची प्रतिमा त्यांच्या पाठीशी आहे आणि मी हे पुस्तक